नमस्कार, समकाल सत्यस्पर्श न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने जिल्हा अधिकाऱ्यासमोर धरणे आंदोलन करून निवेदन देण्यात आले. राहुरी प्रतिनिधी जोगदंड साहेब. माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रासह अहिल्यानगर प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. जिल्हा अधिकारी पंकज आशिया साहेब यांना शासन निर्णयानुसार आमदार खासदार फंडातून पाच टक्के निधी नियमित खर्च करण्यात यावा. दिव्यांग बांधवांचा सरसकट घरकुलाचा मिळावा. काही सध्या दिव्यांग बांधवांना दीड हजार रुपये संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळतो, तरी सर्व दिव्यांग बांधवांना पंचवीसशे संजय गांधीचा लाभ मिळाला पाहिजे. शासन निर्णयानुसार पालकमंत्री, जिल्हाधिकारी, आमदार, खासदार यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा व तालुका स्तरावर समित्या तात्काळ गठीत करण्यात यावा. जिल्हा नियोजन समितीतील एक टक्का निधी दिव्यांगावर खर्च करण्यात यावा. अशा अनेक मागणींसाठी निवेदन देण्यात आले. ब्युरो रिपोर्ट दत्ता जोगदंडसह समकाल सत्यस्पर्श न्यूज चॅनल.
काळी घरी. आता संध्याकाळी मोठ्याल्या लोकांचं कोणतं औषध राहतो फोडून सांगायची गरज नाही. पाच पकवान खायला भारी, पचायला औषध संध्याकाळी घरी. गावाची रोटी यांच्या कुत्र्या दारी, दादा कुत्र्या दारी. सरकारी शेतकरी ठार केला, दिव्यांग शेतकरी ठार केला. काय सांगू दादा, काय सांगू बाई, काय सांगू दादा, काय सांगू बाई, सरकारच्या या करणीला दिव्यांग शेतकरी ठार केला.